हॅलो गाईज, बघा आज आपण काय करणार आहोत. बघितल्यावर समजलंच असेल, आज आपण बनवणार आहे मसाले, काळा मसाला म्हणतो आपण. तर बरेच दिवस झालं रेसिपी आली नव्हती कोणती तर मसाल्याची, तर मला म्हणत होते मसाला बनवा मॅम, तर मी म्हणलं चला मसाला बनवूया म्हणलं, तर दाखवूया कसं बनतोय ते. तर सर्वात आधी आपण काय काय घेतले ते बोलूया. आता इथे घेतले वीस ग्राम, वीस ग्रामच्या पुढे आहेत म्हणा. खसखस घेतली आहे, थोडं खोबरं घेतलं आहे आणि इथे बघा, इथे दहा दहा किंवा पंधरा पंधरा ग्रामच्या मध्ये रेशोमध्ये आपण सगळे मसाले घेतलेले आहेत. हे बघा, हे पांढरे तीळ आहेत, हे काळी मिरी आहे, चक्री फूल काय म्हणतात त्याला, चक्री फूल, आमच्या इकडे चक्री फूलच म्हणतात, काळं फूल, तेज तेजपत्ता किंवा तमालपत्र आणि हे त्रिफळा, छोटी इलायची, मोठी विलायची, शहाजिरे आणि लवंग, जावित्री आणि दालचिनी. आणि हे बघा पाव किलो एवढ्या मसाल्यासाठी दहा किंवा पंधरा ग्रामच्या मसाला, मी पंधराच घेतलेत साधा साधारण पंधरा ग्रामच्या याच्यामध्ये आपण पाव किलो धने टाकणार आहे. साफ करून स्वच्छ निवडून घ्यायचे. तर चला आपण आता भाजणारे जे पदार्थ आहेत ते पहिले भाजून घेऊ आपण. बघा गाईज, आता सर्वात पहिलं कढईमध्ये आपण हे धने टाकून घेऊ. हे धने टाकले तर या धन्याला हलक्या आचवर आपण भाजून घेऊ. लालसर झाले पाहिजे, जास्त काळे झाले नाही पाहिजे. मीडियमवर गॅस ठेवायचा आणि करपले नाही पाहिजे, नाहीतर मसाल्याची चव सगळी निघून जाते गाईज. हे बघा, हे असे परतत राहता, खालीवर करायचं सारखंच, नाहीतर बुडाला जर राहिले, खाली जर राहिले तर काळा पण होणार आणि मसाला खराब होणार. बघू शकता किती छान बघा भाजून काढले आपण. आता यानंतर आपण टाकूया खसखस, खसखस भाजून घेऊया. हे बघा, आपण खसखस हलक्या आचवर भाजून घेऊ. हे बघा गाईज, आपण मस्त भाजून घेतली खसखस. आता टाकले पांढरे तीळ. आता पांढरे तीळ सॉरी हा पांढरे तीळ पण आपण भाजून घेऊ हलक्या आचवर. हे बघा, पांढरे तीळ पण आपले मस्त भाजून झालेले आहेत. आता मसाला आहे याच्यात, हा हे बघा भाजून झालेत. आता आपण टाकले शहाजिरे, याला पण भाजून घेऊ हलक्या आच. पाहू शकता तुम्ही, आता शहाजिरे पण झाले आपले भाजून आणि आता टाकले खोबरं. आता याला पण हलक्या आचवर भाजून घेऊ आणि नंतर हे तळवायचे मसाले आहेत, मग मी तुम्हाला दाखवते.
बघा गाईज, आपण बघू शकता आपण आता खोबरं पण भाजून घेतले, एकदम गोल्डन करून घेतले. जास्त नाही करायचं, नाही तर मसाला करपट होणार आणि का कडवट लागणार. चला आता आपण कढईमध्ये तळून घेऊ हे सगळे पदार्थ. पदार्थ म्हणजे हे मसाले. बघा आता आपण सर्वात पहिलं यामध्ये टाकणार आहोत दालचिनी. दालचिनीला तळून घेऊ हलक्या आचवर. जेवढ्या तेलामध्ये तळतील हे दालचिनी तेवढं मसाल्याला चव येणार. गोल्डन ब्राऊन करायचे. हे बघा आता दालचिनी मस्त आपली तळलेली आहे. आता आपण या याच्यामध्ये नेक्स्ट टाकू मोठी इलायची. हे बघा सगळे वेगवेगळे तळून घ्यायचे आहे तेलामध्ये. तळवता वेळेस वेगवेगळे करायचे आहेत आणि नंतर एकत्र केलं तरी चालेल, कारण एकत्रच आपल्याला वाटायचे आहेत ना म्हणून. पण वाटता तळता वेळेस आपल्याला वेगवेगळे तळायचे आहेत. हे बघा गाईज, आता आपण सगळे हे तळ तळून घेतलेले आहेत मसाले. आता हे तळवलेले मसाले आहेत बघा, हे फूल आणि हे तेजपत्ता आणि हे धने भाजलेले, जे भाजलेले आहे ते आपण सर्वात आधी वाटून घेऊ. आता ह्याला धन्याला आपण पहिली पेस्ट करून घेऊ, त्यानंतर मी सांगते एक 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 मी सांगते प्रोसिजर. आता हे सगळे तळून घेतले, जेवढे तळवायचे होते तेवढे तळून घेतले मसाले. बाकीचे आपण आता स्टार्टिंग धन्यापासून करू. तर गाईज हे बघा मसाल्याची डिमांड होती मला, म्हणून मी मसाला बनवला. प्लीज आता कॉमेंटमध्ये सांगा कसे बनवलेत कसे नाही, माझ्यासाठी पण मला चांगलं वाटेल कॉमेंट केल्यावर. प्लीज करा गाईज. चला आता बनवू. हे बघा गाईज, आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊ. आता मिक्सरमध्ये वाटून घेऊ आपण. आता मी दाखवते तुम्हाला कसं वाटून पेस्ट झाली ते. बघा गाईज, ही चाळणी पिठाची घ्यायची. कोणतं पण पीठ आपण ज्वारीचं असो किंवा गव्हाचं असो, आपण त्याच्यातली चाळणी घ्यायची आणि हे बघा वाटलेलं धने टाकायचं. आता याला अलगद आपण हे करायचं. बघू आता मसाला निघतो बघा. आणि जे जाडसर असेल तर ते जाडसर आपण परत मिक्सरला वाटून घेऊ. तुम्हाला दाखवते. हे बघा खाली बघा मसाला पडतोय. बघा धनेपूड कशी पेस्ट झाली बारीक, दाखवते तुम्हाला हात लावून. हे बघा किती बारीक झाली. चला या पद्धतीने आपण पूर्ण धने वाटून घेऊ. हे बघा गाईज, आता आपण चाळतोय. आता चाळल्यावर जो जो जास्त जाडा भुगा आहे ना ते आपण साईडला ठेवायचं, कारण की हे तळलेले जे पदार्थ आहेत ना ह्याच्यामध्ये कामाला येईल आपल्याला, चिकट नाही होणार. हा बा हे साईडला ठेवून टाकायचं, जाडलेलं जाडा झालेला भुगा या ताटात आपण काढून घेऊ. आता परत मिक्सरमध्ये वाटून घेऊ धने.
हे बघा गाईज, आता हे बघा बुगा जो उरलाय ना आपण आता बघू शकतो. हे बघा, हे बुगा उरला ना धन्याचा, तर आपण आता ह्या ह्या धन्यामध्ये थोड्या थोड्या धन्यामध्ये आपण हे तळलेले पदार्थ वाटून घेऊ, कारण हा हे चिटकणार नाही, त्यासाठी आपण बाहेर बुगा ठेवला आहे. चला आता वाटून घेऊ, दाखवते तुम्हाला. हे बघा, आता ह्यामध्ये आपण काय करू, हे वाटलेले हे तळलेले जे पदार्थ आहे ना त्याच्यामध्ये आपण हे थोडा थोडा बुगा टाकू, कारण हे तेलकट नाही होणार. <clears throat> वाटल्यावर सांगते तुम्हाला, नाहीतर मग ते असं एकटंच कुठ एकट एकटंच प्लॅ पेस्ट केली ना मग ते चिटकणार. थोडं थोडं हा धन्याचा भुगा टाकू. गाईज हे बघा किती मस्त भुगा झालेला आहे. आता याला आपण चाळण करून घेऊ आणि चाळल्यावर दाखवते कसा झाला मसाला. अजून मसाला खूप बाकी आहे करायचा म्हणा, पण दाखवते हे कसा होतोय, चाळून दाखवते. हां बघा गाईज, हे चाळल्यावर बघा आपल्याला कसा मसाला भेटतोय. बघा हे खाली हे बघा, हे धनेपूड आहे वेगळी आणि ही मसाला आहे, याच्यामध्ये आपण धन्याचा धने टाकले जे झालेले जाडे जाडे. तर हे moral of the story guys, हे सगळं एकत्रच कुठलं म्हणजे हे जे तळलेले पदार्थ एकत्र कुटून जर धने जरी टाकले वरून पावडर तरी एक जमते, किंवा हे चिकट होत असले तर ह्याच्यामध्ये धन्याची पूड जाड झालेली ठेवून वाटू शकतो. चला मी दाखवते सगळं वाटून एकत्र. आता हे घेते आणि थोडे थोडे धन्याचे बुकटी वरून टाकू टाकून पेस्ट करते आणि तुम्हाला दाखवते गाईज. हे बघा गाईज, आपण आता हे बघा बघू हे बघा गाईज, हे बघा आता कसं व्यवस्थित झाले. थांबा कॅमेरा पुसते. हे बघा गाईज, हे बघा किती छान झालं. हे चाळून चाळून एवढं निघालं आहे याचं वरचं. तर आपण काय करू, हे बघा हे हे बघा धनेपूड किती छान झाली आणि हे बघा हे आपण तळलेला मसाल्याचा पेस्ट बघा. आता आपण हे याच्यामध्ये टाकू, यामध्ये आपण हे मसाल्याचं टाकू, म्हणजे वरचा जाड चोथा. आता याला एकत्र मिक्स करू. आता थोडं थोडं ह्या याच्यामध्ये आपण वाटून वाटणामध्ये याला घेत जाऊ. हे बघा हे राहिलं. आता आता आपण वाटूया हे तीळ, खसखस, शहाजिरे. बघा गाईज किती मेहनत करावं लागते, मेहनत केल्याशिवाय कसं भेटणार. हे बघा दोन तास झालेलं तब्बल उभी आहे किचन, आणि किचन पण एवढं लहान आहे ना, त्यामुळे ते काहीच समजत नाही काय कुठं ठेवायचं. चला ठीक आहे, मेहनत केली तर आपल्याला वर्ष पंधरा कमीत कमी पाच सहा महिने तर जाईल, पाव किलोच्या वरीच आहे. हे बघा गाईज, आता आपण हे तीळ आणि <clears throat> खसखस आणि शहाजिरे घेतलेत, आपण एकत्र वाटून घेऊ. पण त्याआधी याच्यामध्ये आपण हा भुगा टाकू थोडा.
हां, त्यामुळे लवकर बारीक होईल. गाईज, एक तर कॅमेरा सॉरी समजून घ्या, पकडायला कोणी मोबाईल नाही आहे, कॉलेजला गेलेली आहे ती, त्यामुळे मला पकडावं लागतं आणि व्हिडिओ काढावं लागतं. सॉरी गाईज, हा हालत असेल तर समजून घ्या. हे बघा गाईज, किती मस्त पेस्ट झालेलं आहे. आपण यामध्ये आता टाकू. हे बघा, यामध्ये आपण टाकलेलं आहे. आता याला चाळून घेऊ आपण. हे बघा, खाली निघतंय. आता चाळून दाखवते मी तुम्हाला, झाल्यावर चाळून झाल्यावर दाखवते. बघा गाईज, हे बघा निघाले असं आहे. हे बारीक करून आपण घेतलेले आहे. या पद्धतीने आपण सगळं वाटून घेऊ. चला बघू, दाखवते गाईज. बघा आता हे आपण घेऊ वाटून, फूल आणि ते तमालपत्र याला वाटून घेऊ आपण, याची पेस्ट करू. त्यानंतर राहिलं फक्त सुकं खोबरं, तर त्याला आपण वाटून घेऊ नंतर. पहिले ह्याला वाटून घेऊ. याला वाटून घेतलं तर मग दाखवते तुम्हाला कशी पेस्ट झाली. शेवटी आता बघा, <clears throat> शेवटी आता बघा आपण आता सुकं खोबरं वाटून, हे बघा किती छान सुंदर मसाला झालेला आहे. आता आम्ही मिक्सरमध्ये वाटून घेतलं याला. हे बघा असा झालाय, किती छान झालाय मसाला. हे बघा, याला म्हणतात जसं लाईट असेल तसं प्रकाशाने ते लाईटने कलर चेंज होते. पण बघा किती मस्त झालं, एवढा चविष्ट होणार. हर भाजीमध्ये, प्रत्येक भाजीमध्ये आहे ना टाका, खूप छान होणार. आणि खास स्पेशल म्हणजे चिकनच्या भाजीमध्ये टाका, एक नंबर भाजी होणार. बघा किती छान झालाय मसाला. लाय हे बघा, असंच करून बघा. आणि प्लीज, खूप मेहनत झाली याच्यासाठी. आणि गाईज प्लीज आता आहे ना तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कॉमेंटमध्ये सांगा कसा झाला मसाला. बाय.